शासकीय धोरणातील वाळू आता वाळू माफियांच्या घशात जात असून याविषयी संताप व्यक्त होत आहे.
सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं धोरण आखलं, परंतु हे धोरण प्रत्यक्षात मात्र वाळू माफियांच्या पदरात पडत असल्याचं दिसून येत आहे. शासकीय धोरणातील वाळू वाळू माफियांच्या घशात पडते. हा प्रकार औज बंधारा इथून राजरोस सुरू आहे. यातून सर्वसामान्यांना नाही तर वाळू माफियांना मोठा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. सुधाकर पाटील या वाळू माफियानं दोघांना हाताशी धरून औज बंधारा परिसरातून राजरोसपणे वाळूचा उपसा सुरू ठेवलाय. या प्रकारावर प्रशासन मात्र हाताची घडी तोंडावर बोट ठेवून पाहते. प्रत्यक्षात अवैध वाळू उपशावर निर्बंध यावेत यासाठी शासनानं नवीन वाळू धोरण जाहीर केलं. याचा सर्वसामान्य नागरिकांना फायदा होईल असं लक्ष ठेवण्यात आलं. यातून सर्वसामान्यांना हजारो रुपये देऊन घ्यावी लागणारी वाळू केवळ 600 ते 700 रुपयात मिळेल असं धोरण शासनानं आखलं. सर्वसामान्यांना महाखनिज पोर्टल तसंच सेतू केंद्र आणि मोबाईल ॲपच्या माध्यमातून वाळूची मागणी नोंदवण्यात येते. यावर सध्या राज्य सरकार काम करते. या धोरण निश्चितीनंतर सर्वसामान्यांना साधारणपणे 3000 रुपये वाळूसाठी मोजावे लागतील. मात्र प्रत्यक्षात वेगळंच घडताना दिसत आहे. सोलापुरातील वाळू माफियांनी शक्कल लढवून आणि अधिकाऱ्यांची संगनमत करून सर्वसामान्यांसाठी असणारी योजना आपल्या ताब्यात घेतल्याचं चित्र आहे. वाळूच्या मागणीची तारीख ही सर्वसामान्यांना माहिती न होता ती फक्त वाळू माफियांना समजते. त्यामुळं स्वस्त दरातील वाळू वाळू माफिया घेऊ लागलेत. यानंतर शासकीय धोरणातील स्वस्त वाळू मोठ्या रकमा घेऊन त्याची बाजारात खुलेआमपणे विक्री सुरू आहे. यामुळं सर्वसामान्यांसाठी शासनानं आखलेलं धोरण हे फक्त कागदावरच आढळून येत आहे. परिणामी बेकायदा वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होते आहे.